I friend, इकडे तिकडे वोटिंग होते ना, आता बोललेले तुम्हाला, बोलले तिकडे वरती वोटिंग होती, तिकडे जेवण बनवलेलं आम्ही, तर ते तिकडून आम्ही हे जेवण खाल्लं. काय तुम्हाला दाखवते, इकडे खाली करणार बाबा. हे बघा, इकडे डाल भात आणि पाणी, भाजी, बटाट्याची भाजी, ही भाजी चिकन आणि पापड.
चिकन
वरती वोटिंग होते आणि आई घेऊन आली जेवण. मी जेवण बोलते. शुभ्रा, तू येणार आहे रात्री? नाही. तर मटण खायला? नाही. का का नाही येते? हा? हॅलो गाईस, मी फर्स्ट मी फर्स्ट टाइम मी इकडे आलेली गावाला. तर तर आई माझी जेवण बनवत होती ना, तेव्हा तेव्हा ना त्या आईला हिंदी नव्हतं येत होतं. तर ही माझी आई, ही बघ माझी आई. आणि मी तुम्हाला सांगायला विसरले, तिकडे मिरची आहे तुम्हाला. ही बघा मिरची, कशी मिरची वाली आहे. मी यासाठी आलेली होती कारण की इकडे वोटिंग होती ना, आता वोटिंगसाठी आलेली. ते बघा मस्त मस्त फुलं आहेत, मस्त आहे ना. मी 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 गावाला येत होती ना गाडीवरून, तेव्हा आहे ना तेव्हा आहे ना मी आहे ना मुंबईमधून येत होती, तर भरपूर ट्रॅफिक होती, तर तेव्हा आहे ना मी झोपूनच गेली. तरी माझी शुभ्रा फ्रेंड. हा शुभ्रा, आता तू बनवणार आहे काय? काय बनवलं? हा जेवण जेवण. आता हिने बोललेले जेवण तुम्हाला तुम्हाला ऐक नाही आलेलं.
तर मी बनाना छोटा, माझी फ्रेंड आणि मी. तर इकडे ना भरपूर बायका जमे होते तर वोटिंगसाठी. तर मी तुम्हाला काकींकडे घेऊन जाते. तिकडे मांजर आहे ते बघ, ते बघा, ते माझ्या आतमध्ये घुसते, ते माझ्या आतमध्ये घुसते. चला थांब पप्पा थांब, पहिले शुभ्राला येऊ दे. चल शुभ्रा काकींकडे जाऊया. इकडे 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 बैल आहे सगळे, काव आणि बैल सगळे आहेत बघ, काऊल बैल सगळे. इकडे त्यांना त्यांचं जेवण भेटलंय खायला. म्हणजे आपण पण <laughs> आपण कशाला करायचं, आपण आपण पण जेवण खातो ना. त्याला पण मग काय घेतलं. आणि इकडे माझ्या फ्रेंडचं घर आहे, ते बघा त्या काकींचं घर. तिकडे वरती तुम्हाला पण दाखवते, तुम्हाला वरती दाखवते, वरती वरती चढून चढून दाखवते. सगळं काकींचं घर आहे. चल वरती इकडे खोल, इकडे वरती आहे ना. हे बघा आलो ना आपण वरती. तर तिकडे बस आहे तो बघा तिकडे. मी आज सांगितलेलं तुम्हाला, इकडे मी तुम्हाला बैल दाखवलेली ते बघा. आणि इकडेच आपण आलेलो होतो. तर चला, मला काय माहितीच नव्हतं तुमच्या इकडे. तर इकडे अशी मशीन असते आणि असं बटन दाबायचं असतं. मला मी गेलेलीच नव्हती वोटिंगमध्ये. चला आपण खाली जाऊया. इकडे सगळे लोक, सगळे सगळे शेअर्समध्ये, सगळे गावामध्ये ना वोटिंग वोटिंगसाठी येणार, एवढी गर्दी असणार. पण आम्ही असं येत होतो ना, तर तेव्हा लाईन लागली. तर तुम्हाला घर दिसतोय तो, तुम्हाला तिकडे माणूस आहे, तिकडे तिकडे वोटिंग सुरू होतं. आणि तिकडे बघा ना जंगलात मस्त मस्त आहे ना जंगल. सांग डोंगर कसं वाटतंय, सांग डोंगर कसं वाटतं आपले तुम्हाला? हा डोंगर कसा करत डोंगर कसा दिसतोय तुम्हाला कमेंट करा आणि लाईक करा. मस्त आहे ना? आणि फॉलो करा पण. डोंगर कसा दिसतोय. चला खाली. काकी काका पण जेवत आहेत, त्यांची पण व्हिडिओ दाखवते. इकडे एक रूम आहे, तिकडे खाली दोन रूम आहेत, इकडे बाथरूम आहे. चलो खाली, चलो शिवा, चल. चल. हे माझी काकी.
अगं बाई, माझी नको. बेबी, बेबी पप्पांना दिलं नाही.
का काका आहेत ना, पालखी गावाला गेले. हे बघा, एक काजूचे झाड. चला. धाव धाव. आम्ही आता चाललोय आमच्या घरा. बघा इकडे. तिकडे आता काय आणलंय माहिती? दाखव दाखव, हातात दाखव काय आणलंय. तिने आणलंय बघा, मी आणलंय दगड. ह्याला बो- पोपटी बोलतात. पोपटी, पोपॅटो, पोपॅटो पोपटी बोलतात त्याला, पोपटी. आता तुम्हाला ही ही व्हिडिओ मी ही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेली अ, इकडे तर गावाला.
मी असं करते.
तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ? चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, फॉलो फॉलो करा. Bye bye.